नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल इन वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगमभारती इयत्ता सातवी ई-मेल या कवितेचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. अ पोस्टमनची वाट बघायला नको असे कवयित्री का म्हणतात? उत्तर आहे, ई-मेल घरबसल्या व जलद करता येतो म्हणून पोस्टमनची वाट बघायला नको असे कवयित्री म्हणतात. प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. आ आहे, ई-मेल करण्यासाठी कशा कशाची आवश्यकता असते? उत्तर आहे, ई-मेल करण्यासाठी संगणक, टेलिफोन व मोडेम यांची आवश्यकता असते. हे नसेल तर इंटरनेट कॅफेत जाता येते. पुढचा प्रश्न ई आहे, ईमेलमुळे अजिबात त्रास होत नाही यामागची कवितेत आलेली कारणे लिहा. उत्तर आहे, ईमेलमुळे मिनिटाच्या आत पत्र पोचते, वाचले गेलेलेही कळते व तिकडूनही उत्तरही चटकन येते. त्यामुळे ईमेलमुळे अजिबात त्रास होत नाही. पुढचा प्रश्न प्रश्न दोन आहे, ईमेलमुळे पोस्टमनचे काम खूप सोपे झाले आहे असे तुम्हाला वाटते का? असे कशावरून वाटते? तर उत्तर आहे, ईमेलमुळे पोस्टमनचे काम खूप सोपे झाले आहे असे मला वाटते, कारण नेहमीप्रमाणे घरोघरी जाण्याची आवश्यकता नाही. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, खालील शब्दजाळ पूर्ण करा. तर आपल्याला इथे शब्दजाल दिलेले आहे, ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. ई-मेल संदर्भातील शब्द: संगणक, मोडेम, इंटरनेट. प्रश्न चार, संगणकाशी संबंधित असणारे तुम्हाला माहीत असलेले शब्द लिहा. तर आपल्याला इथे संगणकाशी संबंधित असणारे शब्द लिहायचे आहेत, जसे की C P U, keyboard, mouse, printer, email, internet, software, hardware इत्यादी.
पुढचा प्रश्न आहे, खेळूया शब्दांशी. अ खालील शब्दांसाठी मराठीतील शब्द लिहा. तर आपल्याला खाली जे शब्द दिले आहेत त्याच्यासाठी मराठीत कोणता शब्द आहे हे लिहायचं आहे. पहिला आहे कॅम्प्युटर. कॅम्प्युटरला मराठी शब्द आहे संगणक. दुसरा आहे इंटरनेट. इंटरनेटला मराठी शब्द आहे आंतरजाल. तिसरा आहे टेलिफोन. टेलिफोनला मराठी शब्द आहे दूरध्वनी.